कोणतीही व्यक्ती महान बनण्यापाठीमागं त्यांचे महान विचार कारणीभूत असतात आणि फक्त विचार करून उपयोगाचे नसतात, तर त्या विचारांना कृतीची जोड देणं खूप महत्त्वाचं असतं. महान व्यक्तींच्या बाबतीमध्ये लहानपणापासूनच ते अशा पद्धतीचे चांगले विचार आणि त्या विचारांचं रूपांतर कृतीमध्ये करत असतात, म्हणून ते महान ठरतात. नमस्कार, मी संदीप. आज पुन्हा एकदा एक छानशी प्रेरणादायी कथा घेऊन आपल्यासाठी आलेलो आहे. आजची प्रेरणादायी कथा आहे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे, ज्यांनी कदम कदम बढाये जा म्हणत तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा याचा नारा दिला आणि संपूर्ण भारतीयांच्या मनामध्ये स्वातंत्र्याची ज्योत पेटवली, असे थोर सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आयुष्यात घडलेली. कथेला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर माझ्या Nishdeep Corner या यूट्यूब चॅनलवरती प्रथम आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग चांगलं ऐकूया. ही कथा आहे सुभाषचंद्र बोस कॉलेजला असतानाची. सुभाषचंद्र बोस ज्या ठिकाणी राहायचे त्यांच्या घराच्या बाहेर रस्त्याच्या कडेला एक वयस्क गरीब स्त्री भीक मागत बसलेली असायची. सुभाषचंद्र बोस येता जाता त्या स्त्रीकडे पाहत असत आणि त्या स्त्रीची अवस्था बघून त्यांना खूप वाईट वाटत असे. येणारे जाणारे लोक त्या स्त्रीला मदत करायचे, पण प्रत्येक वेळेला सगळ्यांना मदत करणं शक्य नव्हतं आणि त्या स्त्रीची परिस्थिती खूप वाईट दिसत होती. पडणारा पाऊस, ऊन, वारा, थंडी या स्त्रीचं काय होत असेल याच्या विचारानं सुभाषचंद्र बोस यांना खूप त्रास व्हायचा. त्यांच्या मनात विचार आला की आपल्या देशामध्ये असे अनेक लोक असतील की ज्यांची परिस्थिती अशा पद्धतीची असेल की ज्यांना दोन वेळचं खायलाही मिळत नसेल, आणि अशा देशामध्ये मी राहतोय की जिथं लोकांना दोन वेळचं खायला मिळत नाही आणि त्या ठिकाणी मी मात्र चांगल्या प्रकारचं आयुष्य जगतोय, हे चुकीचं आहे. कॉलेजला असणाऱ्या सुभाषचंद्र बोस यांच्या मनामध्ये असा विचार येणं ही खूप मोठी गोष्ट होती. त्यांना त्या स्त्रीला मदत करायची होती, पण कशा पद्धतीने करायचा ह्याचा ते विचार करू लागले. सुभाषचंद्र बोस कॉलेजला जात होते ते अंतर घरापासून साधारण 3 किलोमीटरपर्यंतचं होतं. सुभाषचंद्र बोस यांना महिन्याला खर्चासाठी घरातून काही पैसे दिले जायचे. त्याचबरोबर घरापासून कॉलेजपर्यंत बसने जाण्यासाठी बसच्या तिकिटाचेही पैसे दिले जायचे. सुभाषचंद्र बोस यांनी विचार केला की मी घरापासून कॉलेजपर्यंत 3 किलोमीटर अंतर सहज चालत जाऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी हा विचार किंवा याबद्दलचं चांगलं मत कृतीत आणायला सुरुवात केली आणि ते घरापासून कॉलेजपर्यंत चालत जाऊ लागले. कॉलेजला जाण्यासाठी मिळालेले बसचे पैसे त्यांनी त्यातून वाचवले आणि त्यातून त्या गरीब स्त्रीला किंवा त्या भिकारी स्त्रीला मदत केली. सुभाषचंद्र बोस यांच्या आयुष्यात घडलेला हा एक छोटासा प्रसंग. सुभाषचंद्र बोस यांची ओळख आपल्याला एक थोर स्वातंत्र्य सैनिक किंवा एक लढवय्ये नेता म्हणून आहे हे आपल्या सर्वांना परिचित आहे. पण हा एक छोटासा प्रसंग किंवा एक छोटीशी कथा त्यांच्यातील हळव्या व्यक्तिमत्वाची आपल्याला ओळख करून देते. सुभाषचंद्र बोस कॉलेजला असताना म्हणजे युवक असतानाही त्यांच्या मनामध्ये देशाविषयी किंवा देशातल्या लोकांच्या विषयी किती प्रेम होतं हे आपल्याला दाखवतं.
ही छोटीशी कथा आपल्याला सांगते की आपल्या आजूबाजूलाही अनेक लोक अशा पद्धतीच्या मदतीच्या प्रतीक्षेमध्ये असतात. आपण त्यांना पूर्ण मदत करू नाही शकलो तर त्यांच्यासाठी छोटीशी मदत आपण करू शकतो आणि त्यांच्या जीवनामध्ये बदलाच्यामध्ये एक खारीचा वाटा आपण उचलू शकतो. सुभाषचंद्र बोस यांच्या आयुष्यात घडलेला हा एक छोटासा प्रसंग कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या आणखी कथा ऐकण्यासाठी माझ्या Nishdeep Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रेरणादायी कथेसह. धन्यवाद.